निवडणूक अर्ज भरायला अवघे दोन दिवस बाकी आहेत आणि आज शनिवार, तर निवडणूक अर्ज भरायला उमेदवारांची गर्दी पाहावयास मिळाली. प्रभाग एक चे जनता दलचे उमेदवार संजय रोटे यांनी देखील आज आपला अर्ज भरला. यावेळी जनता दलच्या स्वाती कोरी यांनी संजय रोटे यांच्या उमेदवारीबाबत सविस्तर माहिती Kolhapur Liveच्या माध्यमातून दिली.
नमस्कार. प्रभाग एकचे अ, जनता दलचे उमेदवार संजय अ, रोटे यांनी आता नुकताच अ, अर्ज दाखल केलेला आहे. सकाळपासून ते प्रचार अ, फेरीमध्ये सक्रिय आहेत. एक अ, हरेक वॉर्ड, हरेक गल्लीत त्यांना अतिशय उत्तम असा प्रतिसाद मिळताना पाहायला मिळत आहे. आज त्यांच्यासोबत अ, स्वातीताई आपल्यासोबत आहेत. अ, ताई, काय सांगाल प्रभाग एकमधून जनता दलचे संजय रोटे यांना उमेदवारी दिल्याबाबत?
प्रभाग एक मधून संजय दादा रोटे यांची उमेदवारी तिथल्या नागरिकांच्या मागणीवरून देण्यात आलेली आहे.
हां हां
संजय दादा याच्यापूर्वी बड्याचीवाडी ग्रामपंचायतीचे सदस्य होते. उपसरपंच म्हणून त्यांनी कारकीर्द आपली अत्यंत चांगल्या पद्धतीने केलेली आहे. जनता दलाचे ते निष्ठावंत कार्यकर्ते आहेत आणि सगळ्यांच्या सुखदुःखात मिसळणारे, प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून जाणारे व्यक्तिमत्व आहे. एक सक्षम व्यक् उमेदवार जनता दलाने एकमध्ये दिलेला आहे.
हं.
नागरिकांचा त्यांना उत्स्फूर्त पाठिंबा आहे आणि आम्हाला खात्री आहे की प्रभाग क्रमांक एक ही निवडणूक नागरिक आपल्या हातात घेणार आहेत आणि नागरिक स्वतः आपला उमेदवार म्हणून संजय दादांना निवडून देणार आहे.
अ, प्रभाग एकमधील नागरिकांना संजय रोटे यांच्या दर अ, मार्फत काय आवाहन कराल?
एक निष्ठावान, त्याचबरोबर सर्वांच्या सुखदुःखात मिसळणारा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आणि ज्याच्यावर कुठलाही डाग नाही असा एक कार्यकर्ता जनता दलानं उमेदवार म्हणून दिलेला आहे. त्यामुळं लोकांच्या प्रती, आपल्या पक्षाप्रती, आपल्या कामाप्रती, व्यवसायाप्रती निष्ठा ठेवून अत्यंत प्रामाणिकपणे ज्यांनी काम केलंय त्या आमच्या संजय दादा रोटेंना प्रभाग एक मधील सर्व मतदारांनी भरघोस मतांनी निवडून द्यावं अशी विनंती तुमच्या मार्फत मी करते.